नमस्कार मित्रांनो, कसे आहात? चला तर आज सोमवार सहा जानेवारी आजची मार्केट अपडेट आपण जाणून घेत आहोत. मार्केटला आलेला आहे तर मनमाड बाजार समितीची अपडेट आज आपण जाणून घेणार आहोत. लिलावाची आवक बऱ्यापैकी आहे, माल पण क्वालिटी आहे, व्हिडिओ पण क्वालिटी होणार आहे. तर त्या हिशोबाने तुम्ही व्हिडिओला शेअर करत चला, लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला. भेटूया निलावाच्या व्हिडिओमध्ये, कंटिन्यू करा. धन्यवाद.
पन्नास, दोन एकावन्न, दोन साठ, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे एक रुपये, एक दोन, एक पंचवीस, एक एक पन्नास, एकावन्न, एकवीस साठ, एकसष्ट, एकवीसशे एकसष्ट रुपये, एकवीस बासष्ट, एकवीस सत्तर, एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये, एकवीस ब्याऐंशी, एकोणनव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, एकवीसशे एकवीसशे शहाण्णव रुपये, एकवीसशे शहाण्णव, तीन कुणगर, एकावन्न, अठरा साठ, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे एकोणीस दहा, दोन हजार रुपये, दोन एक रुपये, दोन हजार दहा, दोन हजार पंधरा, दोन हजार वीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार तीस, दोन हजार पस्तीस, चाळीस, दोन हजार चाळीस रुपये, तीन नाना भाऊ, दोन हजार एकतीस रुपये, तीन नाना भाऊ,
एकवीसशे कर गुप्ताजी, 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 दोन कर वीस, वीस, एकसष्ट, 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 त्रेसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी, दोन हजार
बावीसशे रुपये, बावीसशे एक रुपये, बावीसशे एक रुपये, बावीसशे दोन, बावीस तीन, बावीस चार, बावीस पाच, बावीस छे, बावीस सात, बावीस आठ, बावीस नऊ, बावीस दहा, अकरा, बावीस बारा, बावीस तेरा, चौदा, पंधरा, बावीस सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, बावीस वीस, एकवीस, बावीस पंचवीस, सव्वीस, बावीस तीस, एकतीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एकावन्न, बावीस बावन्न, बावीसशे बावन्न रुपये, तीन या चार, इकडे एकवीसशे रुपये, एक पंचावन्न, एक्क्याऐंशी, एकोणनव्वद, बावीसशे रुपये, बावीसशे दहा, बावीस पंधरा, बावीस वीस, बावीस पंचवीस, बावीस सव्वीस, बावीस तीस, बावीस पस्तीस, चाळीस, बावीस पन्नास, पंचावन्न, बावीस साठ, पासष्ट, बावीसशे पासष्ट, बावीस सत्तर, बावीसशे सत्तर रुपये, तीन गुप्ता, एक दोन, एक दहा, एक एक, एक पंचवीस, एक एक्कावन्न, एक साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, एकोणनव्वद, एक्क्याण्णव, बावीसशे रुपये, बावीसशे, बावीस दहा, बावीसशे दहा रुपये, तीन एस कंपनी, एक्कावन्न, आठ बावन्न, आठ साठ, आठ एकसष्ट, आठ सत्तर, एकाहत्तर, आठ ऐंशी, आठ एक्क्याऐंशी, आठ नव्वद, आठ एक्क्याण्णव, एकोणऐंशी रुपये, एकोणीसशे एक रुपये, एकोणीस दहा, एकोणीस पंधरा, एकोणीस वीस, एकोणीस पंचवीस, एकोणीस पासष्ट, एकोणीस सत्तर, पंच्याहत्तर, दोन हजार रुपये, दोन हजार दहा, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार तीस, दोन हजार पन्नास, दोन हजार एकावन्न, दोन हजार एकावन्न रुपये, तीन कुणगर,
पंचावन्न, पंचावन्न, एक्क्याऐंशी, दहा, लक्ष द्यावा का
तेवीसशे याला तेवीसशे रुपये तेवीसशे एक रुपये तेवीस अकरा तेवीस पंधरा तेवीस वीस तेवीस तीस तेवीस पस्तीस तेवीस पन्नास तेवीस पंचावन्न तेवीस साठ तेवीस एकसष्ट तेवीस सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी तेवीस एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद एक्क्याण्णव चोवीसशे रुपये चोवीसशे एक चोवीस दहा चोवीस अकरा चोवीस वीस चोवीस एकवीस चोवीस तीस एकतीस चाळीस चोवीस पन्नास चोवीस एक्कावन्न चोवीस पंचावन्न चोवीस साठ चोवीस पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी चोवीस पंच्याऐंशी नव्वद चोवीस नव्वद चोवीसशे नव्वद चोवीस पंच्याण्णव पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये तीन जिओ.
आज जीव एकदम शांति में क्रांति चालू है.
एकवीसशे रुपये एकवीस पन्नास बावीसशे रुपये बावीसशे एक रुपये बावीस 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 तेवीस बावीस चोवीस बावीस पंचवीस बावीस पन्नास बावीस पंचावन्न बावीस साठ बावीस सत्तर एकाहत्तर बावीस पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी बावीस नव्वद तेवीसशे रुपये तेवीसशे एक रुपये तेवीसशे दहा तेवीस अकरा तेवीस पंधरा तेवीस सोळा तेवीस वीस तेवीस एकवीस तीस तेवीस पन्नास एकावन्न तेवीस बावन्न तेवीस त्रेपन्न तेवीस चोपन्न पंचावन्न तेवीस छप्पन तेवीस साठ तेवीस एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी तेवीस नव्वद एक्क्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव नव्याण्णव चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये चोवीसशे एक रुपये चोवीस दोन चोवीस तीन चोवीस चार चोवीस पाच चोवीस सहा चोवीस दहा अकरा चोवीस पंधरा सोळा चोवीस वीस एकवीस चोवीस पंचवीस सव्वीस चोवीस तीस एकतीस पस्तीस छत्तीस चाळीस एक्केचाळीस पंचेचाळीस चोवीस पंचेचाळीस रुपये तीस शब्बीर एकवीसशे रुपये हा बावीसशे रुपये बावीस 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 रुपये बावीस तेवीस बावीस पन्नास बावीसशे पन्नास रुपये बावीस एक्कावन्न बावीस बावन्न बावीस त्रेपन्न बावीसशे त्रेपन्न रुपये तीन जिओ बावीसशे एक रुपये बावीसशे एक रुपये तीन जय बाजराव बावीसशे दोन बावीसशे दहा बावीस अकरा बावीस वीस बावीस एकवीस बावीस तीस बावीस एकतीस बावीस चाळीस बावीस एक्केचाळीस बावीस पन्नास बावीस एक्कावन्न बावीस साठ बावीस एकसष्ट पासष्ट सत्तर बावीस सत्तर बावीस एकाहत्तर बावीस ऐंशी बावीस एक्क्याऐंशी बावीस नव्वद बावीस एक्क्याण्णव बावीस नव्याण्णव बावीसशे नव्याण्णव रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे एक रुपये तेवीसशे एक रुपये तेवीस दोन तेवीसशे तीन तेवीसशे एक रुपये तेवीस दोन तेवीस दहा तेवीस अकरा तेवीस वीस तेवीस अकरा रुपये तीन जिओ बोला बोला बावीस पन्नास बावीस एक्कावन्न बावीस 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 पंच्याहत्तर बावीसशे पंच्याहत्तर बावीसशे शहात्तर ऐंशी बावीस एक्क्याऐंशी पंच्याऐंशी बावीसशे ऐंशी नव्वद बावीस एक्क्याण्णव बावीस पंच्याण्णव तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये एक रुपये तेवीस दोन तेवीस दहा अकरा तेवीस पंधरा तेवीस सोळा तेवीस वीस तेवीसशे वीस रुपये तीन डबल एस.
एक दोन तीन.
बावीसशे एक रुपये, बावीस बावीस, बावीस तेवीस, बावीस चोवीस, बावीस पंचवीस, बावीसशे पंचवीस, बावीस तीस, बावीस एकतीस, बावीस पस्तीस, बावीस छत्तीस, चाळीस, बावीस एक्केचाळीस, पंचेचाळीस, बावीसशे चार, पन्नास, बावीसशे पन्नास झाले, बावीस एक्कावन्न, बावीस पंचावन्न, बावीस छप्पन, साठ, बावीसशे साठ रुपये, बावीसशे एकसष्ट, पासष्ट, बावीस सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, बावीस शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, बावीसशे ऐंशी, नव्वद, बावीस एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, तेवीसशे रुपये, तेवीसशे एक रुपये, तीन जिओ.
एकसष्ट
बावीस एकसष्ट, बावीसशे एकसष्ट रुपये, बावीस बासष्ट, बावीस बासष्ट रुपये, तीन या चार.
तीन त्रेसष्ट
एकवीसशे एक रुपये, एकवीस दहा, एकवीस पंधरा, एकवीस पन्नास, पंचावन्न, एकवीस साठ, एकवीस पासष्ट, एकवीस सहासष्ट, एकवीस सत्तर, हा एक एकवीस पंच्याहत्तर, एकवीस ऐंशी, पंच्याऐंशी, एकवीस नव्वद, एक्क्याण्णव, बावीसशे रुपये, बावीसशे एक, बावीसशे एक रुपये, तीन या चार, बावीसशे एक्कावन्न, बावीस सत्तर, तेवीसशे रुपये, तेवीस अकरा, तेवीसशे अकरा रुपये, तेवीस पंधरा, तेवीस वीस, तेवीस पंचवीस, तेवीस सव्वीस, तेवीस तीस, तेवीस एकतीस, चाळीस, एक्केचाळीस, तेवीसशे एक्केचाळीस रुपये, तीन या चार, दोन पस्तीस, चाळीस, दोन पन्नास, दोन हजार साठ रुपये, दोन हजार साठ रुपये, तीन नाना भाऊ.
दहा पन्नास साठ सहासष्ट अर्धे पाटील आहे का? पंच्याहत्तर पंच्याऐंशी एक एक सत्तर तेवीसशे अकरा एक वीस सव्वीस एकतीस एक्केचाळीस पन्नास करा पन्नास
बाई पन्नास, बाईस एक्कावन्न, बाई बावन्न, बाई साठ, बाई एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बाईस ऐंशी, बाईस एक्क्याऐंशी, बाईस नव्वद, बाईस एक्क्याण्णव, तेवीसशे रुपये, तेवीसशे एक, तेवीस दहा, तेवीस अकरा, तेवीस वीस, तेवीस एकवीस, तेवीस तीस, तेवीस एकतीस, तेवीसशे एकतीस रुपये, तीन जो या ते
तेवीसशे डायरेक्ट चोवीसशे पन्नास रुपये.
या चोवीसशे पन्नास, चोवीसशे एक्कावन्न रुपये, चोवीस बावन्न, चोवीस साठ, चोवीस सत्तर, चोवीस एकाहत्तर, चोवीस ऐंशी, चोवीस एक्क्याऐंशी, चोवीस पंच्याऐंशी, चोवीस ऐंशी, चोवीस नव्वद, चोवीस एक्क्याण्णव, पंच्याण्णव, चोवीस शहाण्णव, चोवीसशे शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव, चोवीस अठ्ठ्याण्णव, चोवीस नव्याण्णव, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे एक रुपये, पंचवीस दोन, पंचवीस तीन, पंचवीस चार, पंचवीस पाच, पंचवीस सहा, पंचवीस सात, पंचवीस आठ, पंचवीसशे नऊ, पंचवीस दहा, पंचवीस अकरा, बारा, पंचवीस पंधरा, पंचवीस सोळा, एकवीसशे एक रुपये, एकवीस दहा, एकवीसशे दहा, एकवीस पंधरा, एकवीस वीस, एकवीस पंचवीस, तीस, एकवीस पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, एकवीस पन्नास, पंचावन्न, एकवीस साठ, एकवीस पासष्ट, एकवीस सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एकवीस ऐंशी रुपये, तीन नाना भाऊ.
एक्क्याण्णव
ते बावन्न, ते शहात्तर, ते ऐंशी, एक्क्याऐंशी, तेवीस एक्क्याण्णव, चोवीसशे रुपये, चोवीसशे एक रुपये, चोवीस दोन, चोवीस तीन, चोवीस चार, चोवीस पाच, चोवीस सहा, चोवीस अकरा, चोवीस बारा, चोवीस पंचवीस, सव्वीस, एकोणतीस, चोवीस एक्कावन्न, बावन्न, चोवीस त्रेपन्न, चोपन्न, चोवीस पंचावन्न, चोवीस छप्पन, चोवीस चोवीस पंच्याहत्तर, ऐंशी, चोवीसशे ऐंशी रुपये, चोवीस एक्क्याऐंशी, चोवीस ब्याऐंशी, चोवीस नव्वद, एक्क्याण्णव, चोवीसशे एक्क्याण्णव रुपये, तीन शब्बीर भाई.
करा ऐंशी ब्याऐंशी चौऱ्याऐंशी सव्वीस अठ्ठावन्न त्रेपन्न हा दुसऱ्याचं धरलं दुसऱ्याचं धरलं दुसऱ्या धरले ऐंशी कर दुसऱ्या धरले ऐंशी करा नव्वद कर.
त्याला एक
बावीसशे कर, बावीसशे पाणीवाडी.
बावीसशे पंचावन्न कर संजूच आहे का?
ए, तेवीसशे कर, तेवीसशे पाणीवाडीचा आहे.
कर एक रुपयावरती.
तेवीस एक रुपये, तेवीस वीस, तेवीसशे वीस रुपये, तेवीस एकवीस, तेवीस चाळीस, तेवीस एक्केचाळीस, तेवीस पन्नास, एकावन्न, तेवीस बावन्न, तेवीस साठ, तेवीस सत्तर, पंच्याहत्तर, तेवीस ऐंशी, पंच्याऐंशी, ते ते नव्वद, ते पंच्याण्णव, तेवीस शहाण्णव, चोवीसशे रुपये, चोवीसशे एक, चोवीस दहा, चोवीस पंधरा, चोवीस वीस, चोवीस पंचवीस, चोवीस तीस, चोवीस पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, चोवीस पन्नास, पंचावन्न, चोवीस साठ, पासष्ट, सत्तर, चोवीस ऐंशी, पंच्याऐंशी, चोवीस नव्वद, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये तीन शब्बीर भाई.
कर वीस कर पाणीवाडी येऊ दे. शंभर कर चाळीस गेलते का? कर पन्नास, बावन्न, सत्तर, कर ऐंशी, तो पाणीवाडीचा येऊ कर लागेल. शहाण्णव, एक कर, कर ऐंशी, कर नव्वद,
अरे काय नको राहिलं यार, चालेल.
तीन एस के कंपनी आठ एक्कावन्न, आठ बावन्न, आठ साठ, आठ एकसष्ट, आठ सत्तर, आठ एकाहत्तर, आठ ऐंशी, आठ एक्क्याऐंशी, आठ नव्वद, आठ एक्क्याण्णव, आठ ब्याण्णव, एकोणऐंशी रुपये, एकोणऐंशी एक, एकोणऐंशी दहा, एकोण अकरा, एकोणऐंशी वीस, एकोण एकवीस, एकोण पंचवीस, एकोण पन्नास, एकोणीसशे पन्नास रुपये, एकोण एक्कावन्न, एकोण बावन्न, एकोणीसशे बावन्न रुपये, एकोण त्रेपन्न, चोपन्न, एकोणीसशे साठ, एकोणीसशे साठ रुपये तीन कुणगर, दोन पन्नास, दोन एक्कावन्न, दोन बावन्न, दोन साठ, एकसष्ट, दोन ऐंशी, एक्क्याऐंशी, दोन नव्वद, एकवीसशे रुपये, एकवीसशे एक रुपये, एकवीसशे एक, एकवीस दोन, एकवीस तीन, एकवीस दहा, एकवीस अकरा, एकवीस पंधरा, एकवीस सोळा, एकवीसशे सोळा, एकवीस वीस, एकवीस एकवीस, एकवीस एकवीस रुपये तीन एस कंपनी.
कर बावन्न, कर नव्वद, कर ब्याण्णव, एक कर, कर पन्नास, एकावन्न कर, कर त्रेपन्न कर, साठ कर, पुढे गेला. ए कुठले? ए एकवीसशे कर, एकवीसशे.
मित्रांनो, ही होती आजची मार्केट अपडेट. आजचे निलाव आपण बघितले. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.